घडी ब्रँड कोणत्या देशाचा आहे? पर्याय आहे ए बांगलादेश, बी भारत, सी नेपाळ, डी चीन. तर याचे बरोबर उत्तर आहे घडी ब्रँड भारत देशाचा आहे. पुढचा प्रश्न आहे, शरीराच्या कोणत्या भागावर तेल लावल्याने कान स्वच्छ होतात? पर्याय आहे ए नाकावर, बी नाभीवर, सी डोक्यावर, डी ओठांवर. त्याचे बरोबर उत्तर आहे शरीराच्या नाभी या भागावर तेल लावल्याने कान स्वच्छ होतात. पुढचा प्रश्न आहे, सिगारेट पिण्याने कोणता गंभीर आजार होतो? पर्याय आहे A malaria, B heart attack, C cancer, D दमा. तर याचे बरोबर उत्तर आहे सिगारेट पिण्याने कॅन्सर हा गंभीर आजार होऊ शकतो. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज कोणत्या मराठा घराण्याशी संबंधित होते? पर्याय आहे ए गायकवाड, बी भोसले, सी शिंदे, डी होळकर. तर याचे बरोबर उत्तर आहे छत्रपती शिवाजी महाराज भोसले या मराठा घराण्याशी संबंधित होते. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिल्या मराठी चित्रपटाचे नाव काय होते? पर्याय आहे ए पुंडलिक, बी नटरंग, सी विठ्ठल, डी श्वास. तर याचे बरोबर उत्तर आहे भारतातील पहिल्या मराठी चित्रपटाचे नाव पुंडलिक हे होते. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात रुंद नदी कोणती आहे? पर्याय आहे ए गोदावरी नदी, बी गंगा नदी, सी ब्रह्मपुत्रा नदी, डी सरस्वती नदी. तर याचे बरोबर उत्तर आहे भारतातील सर्वात रुंद नदी ब्रह्मपुत्रा नदी आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या फळाला कीड लागत नाही? पर्याय आहे ए पेरू, बी नारळ, सी मोसंबी, डी केळी. तर याचे बरोबर उत्तर आहे नारळ या फळाला कीड लागत नाही. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, बैलांची झुंज हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय खेळ आहे? पर्याय आहे A Russia, B Peru, C Spain, D Sri Lanka.
तर याचे बरोबर उत्तर आहे, बैलांची झुंज हा खेळ स्पेन या देशाचा राष्ट्रीय खेळ आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या भाजीचा रस पिल्याने मूळव्याध बरा होतो? पर्याय आहे ए लसणाचा रस, बी मुळ्याचा रस, सी कांद्याचा रस, डी कारल्याचा रस. तर याचे बरोबर उत्तर आहे, मुळ्याचा रस पिल्याने मूळव्याध बरा होतो. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिला सिनेमा हॉल कोणता होता? पर्याय आहे A Edward Theatre, B Capital Cinema Hall, C Odeon Cinema Hall, D Elphinstone Picture Palace. तर याचे बरोबर उत्तर आहे, भारतातील पहिला cinema hall Elphinstone Picture Palace हा आहे. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, याचे उत्तर कमेंट करून कळवा. प्रश्न असा आहे, भारतात सर्वप्रथम सूर्योदय कोठे होतो? पर्याय आहे ए सिक्कीम, बी अरुणाचल प्रदेश, सी पश्चिम बंगाल, डी आसाम. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.